हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेले वर्षभर झाले तुम्ही ऐकत आहे जान्हवी साडी सेंटर, जान्हवी साडी सेंटर. जान्हवी साडी सेंटर ही माझी एक ओळखच आहे किंवा ब्युटी पार्लर पण माझी ओळखच आहे. आजचा जो व्हिडिओ होणार आहे आपल्या ब्युटी पार्लरमध्ये होणार आहे. ओळख म्हणजे एक आपण हक्काने सांगू शकतो की माझं आहे शॉप, आपलं आहे, तुमचं माझं पण आहे. जेव्हा राणीताई तुमच्या बरोबर एवढे क्लोज बोलू शकते तेव्हा तुम्हाला पण. आणि आज माझ्याकडे माझ्या भरपूर मैत्रिणी येतात आणि त्या म्हणतात, राणीताई तुमचे व्हिडिओ पाहिल्यामुळे असं वाटतच नाही की आम्ही वेगळ्या शॉपमध्ये चाललोय. आणि एक वर्षात मी अशी ओळख निर्माण केली तुमच्यासोबत. माझे तर व्हिडिओ असायचेच किंवा आपण इंस्टाला पण आहोत, तिथं पण बऱ्यापैकी असतात रोज व्हिडिओ माझ्या. पण मैत्रिणींना एक क्लोज राहण्यासाठी व्हिडिओ एक गरजेची असते. तुम्हाला जर पटत असेल तर एक लाईक, एक कमेंट आणि लाईक देताना कंजूशी नका करत जा. तुमच्यासाठी राणीताई रोज रोज नवीन व्हिडिओ आणत असतात. आणि आता जे आहे आज 31 डिसेंबर आहे, वर्षाची एंडिंग पण होणार आहे, नवीन वर्ष येणार पण आहे. तर नवीन वर्ष जे येणार, नवीन जे वर्ष लागणार आहे तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये छान असा प्रकाश घेऊन येवो. आणि जे आपलं गेलं वर्ष होतं, गेल्या वर्षात जे आपण आता जो म्हणतो, म्हणजे मी 31 तारखेलाच तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देते. आणि तसं काही नाही, जे साडी रोज खरेदी करतात त्यांच्यासाठी रोजच नवीन वर्ष असतं. पण आपण वर्षभरात एक एक निश्चय पण करायचा असतो की मला ही गोष्ट करायची आहे, ती गोष्ट मला मिळवायची, आणि ती मिळवायची असेल तर जिद्दीनं तुम्हाला त्या गोष्टीमध्ये स्वतःला वाहूनच घ्यावं लागतं. तर राणीताई तुमच्यासाठी नवीन, मी तर असं म्हणते की नवीन वर्ष जे येतंय आपलं, किंवा एक 4-5 तासात जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहताय तिथून किती तास राहते मला माहिती नाहीये, पण तरीही त्या नवीन वर्षामध्ये तुम्हाला नवीन काहीतरी देण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. आणि इतर शॉपपेक्षा किंवा इतर मोठे मोठ्या दुकानदारांपेक्षा सुद्धा मी अगदी तुम्हाला कमी दरामध्ये साड्या देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल तुमची राणीताई. तर आजचा स्टॉक आपल्याला पाहून घ्यायचा आहे. सुंदर अशा साड्या पार्टीवेअर पण दिसणार आहे आणि छान अशी साडी पहा, सुंदर अशी साडी तुमच्यासाठी राणीताई घेऊन आलेली आहे. सुंदर असा गुलाबी कलर आणि मराठमोळी भाषा आहे. मला काय जास्त जमन तेवढं इंग्लिश मिक्स करत असते, थोडे मिरची मसाला टाकून छान असं झणझणीत करण्याचा प्रयत्न करत असते मी पण. तर पहा सुंदर अशी पिंक कलर साडी, सुंदर असा त्याच्यावरती सुरुस्की पण नाही आले, स्पार्कल आलेत आणि बॉर्डर पाहून घ्या, येल्लो अशी आलेली आहे. आणि एक साडी खोलून दाखवली जाणार आहे. व्हिडिओ सोडायचा नाहीये, व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. आपल्याला अगोदर काय करायचे, कलर पाहून घ्यायचे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक लाईक पण द्या.
का मागते लाईक मागण्यामागं पण एक कारण आहे, कारण राणीताई तुमच्यासाठी थोडा का होईना वेळ काढून व्हिडिओ खास करून तयार करत असते आणि माझं पण त्याच्या मागं स्वार्थ आहे असं काही नाही आहे. माझ्या पण साड्या मला जास्तीत जास्त सेल करायच्या असतात आणि म्हणून तुमच्यासाठी बघा काय सुंदर साडी आणली. अगदी साडीचं वेट पण नाही आहे आणि डेली यूजला तर फुलटू जाणार आहे. छान अशी साडी, जान्हवी साडी सेंटरची साडी. साडीची सेलिंग असणार आहे फक्त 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 फक्त, आता नवीन वर्ष लागतंय आणि जुनं पण जाते, त्याच्यामुळे या साडीची सेलिंग मी 31 तारीख ते 1 तारीख 2 दिवसासाठी मी ठेवणार आहे. ही साडीची सेलिंग फक्त 500 रुपये, 600 रुपयाची तशी साडी आहे. तुम्ही म्हणता राणीताई जेव्हा प्राईस पण नाही आणि तुम्ही कसं काय बोलताय, आपले लेबल लावायचं चालू आहे आणखीन. तर या साडीची सेलिंग एक दिवसासाठी असणार आहे, 1 ते 2 दिवसासाठी असणार आहे, फक्त 500 रुपये. तर हवी असेल पटकन या खरेदीला. छान असा मेहंदी कलर, वाव, सगळ्यांचा आवडता कलर आणि छान असे स्पार्कल आणि बांधणीमध्ये जाणारा पॅटर्न आहे आणि साडीचं वेट पण नसणार आहे. साडीचं वेट जर असेल तर साडी खरेदीच करू वाटत नाही किंवा जास्त यूज करू वाटत नाही. साडी जरी आवडली तरी जास्त यूज करू वाटत नाही. तर हा पहा मेहंदी कलर, सुंदर असा मेहंदी कलर. तर हा पहा छान असा वांगी कलर, तुमच्यासाठी खास करून रणीताईंनी आणलेला आहे. सुंदर असा वांगी कलर, वाईन कलर. आपण एक साडी खोलून दाखवणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ सोडायचा नाहीये. छान असा कॅटलॉग आहे, पूर्ण कलर आहे ते साडीमध्ये, कमीत कमी 8 कलर आहे तो. तर व्हिडिओ सोडायचा नाहीये, सगळे कलर पाहून घ्यायचे. आणि एक कमेंटमध्ये टाका हॅपी न्यू इयर, म्हणजे मला पण छान वाटेल आजच्या दिवसापुरता. तर हा पहा छान असा ब्लॅक कलर आणि मकर संक्रांतीला सुद्धा सुंदर असा ब्लॅक कलर आहे. हा पहा छान असा पेट्रोल ब्ल्यू, पेट्रोल कलर पण म्हणता येईल किंवा आपला काळपट ब्ल्यू कलर, छान असा पाहून घ्या. खास करून तुमच्यासाठी साडी मागवली आहे आणि 2 दिवस ऑफर पण असणार आहे. 600 रुपयाची साडी. राणीताई तुम्ही म्हणता की म्हणजे काय अशी कमी सूट दिली तेव्हा, पण खरंच साडी सुंदर आहे आणि एक 100 रुपये वाचले म्हणजे ती पण कमी नाही आहे. छान अशी साडी पहा, ऑल कलर अवेलेबल आहेत. हा पहा रेड कलर, छान असा रेड कलर.
आणि द्या इकडे मॅम. तर पहा, असा स्टॉक होता. एक कलर तुम्हाला बोलले होते मी खोलून दाखवल म्हणून, तर आपल्याला पाहायचं आहे खोलून कशी असणार आहे साडी. तर पहा, सुंदर असा मोरपंखी कलर आपण खोललेला आहे. आणि सगळ्याला आतुरता जी असते, ब्लाऊज पीस कसा असणार आहे, तर ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट, जास्त कॉन्ट्रास्ट आला नाही, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही या साडीला येलो कलरचा पण ब्लाऊज पीस चालू शकतो. तर हा पहा, साडी पाहून घ्या. आणि एक कमेंट करा. साडी पार्टीवेअर आहे, खूप कमी प्राइस पण आहे. आणि साडी पहा, जरा अडखळते बोलताना मी, एकसारखं बोलायचं म्हणलं की अडखळतच माणूस. ठीक आहे, तुमची मैत्रीण आहे समजून तुम्हीच घ्यायचं आहे. छान आहे का साडी? छान जर असेल तर नक्की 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 एक कमेंट, एक लाईक. आणि जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलला, जे कोणी म्हणजे कसं असतं, व्हिडिओ फॉरवर्ड होत जाते, आवडली तर एखादी व्यक्ती फॉरवर्ड करते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर चॅनलला आपले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जान्हवी साडी सेंटर पण म्हणता येईल किंवा राणीताईचं चॅनल पण म्हणता येईल. सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला रोज रोज नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.